पहिल्या वर्षी कुठली प्रोसेस तुम्ही केली?
पहिल्या वर्षी जे 1 एकर क्षेत्र निवडलं होतं त्या क्षेत्रावरती खोडवा तुटून गेल्यानंतर पाचट पेटवून दिली आणि पाचट पेटवून दिल्यानंतर 1.25 फुटाचं नेडवा पीक उगवून दिला. तो उगवल्यानंतर त्याच्यावरती रानामध्ये ओल आहे याची खात्री केली आणि मेरा 71 प्रत्येक पंपाला एक पुडी त्या पद्धतीने घेऊन ते फवारून घेतलं. ते एका फवारणीत काय मेलं नाही. अनुभव कमी असल्यामुळे 2 फवारण्या घ्याव्या लागल्या.
हम्म.
परंतु जी सरी पूर्वेला मारत गेलतो तर दुसऱ्या फवारणीमध्ये तीच सरी पश्चिम दुसऱ्या दिवशी पहिल्याच वर्षी मी ते हळदीसारखं पीक घेतलं.
हा, ओके. सर, आता तुम्ही सुरुवात करताना खोडव्यापासून सुरू केली, म्हणजे काही शेतकरी आता ज्यांना पहिल्यांदाच ते क्षेत्र करायचं असेल तर त्या शेतकऱ्यांना मग ह्या गोष्टी कराव्या लागतील का? नांगरणी आपण म्हणतो की नांगरून रोटावेटर मारून सरी पाडून तीच पद्धत करावी लागेल पहिल्या वर्षीसाठी?
नाही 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 नाही. आता ज्या पद्धतीमध्ये ज्यांची शेती आहे, समजा ऊस आहे किंवा मका आहे, जे काय असेल त्या पिकाचे पूर्वीचे जे अवशेष आहेत पिकाचे, जमिनीखालचे अवशेष, ज्वारी असेल, ते तिथंच ठेवलं पाहिजे जाग्याला.
हम्म.
पहिल्या वर्षी सुद्धा नांगरणी करण्याची काही गरज नाही. समजा आपल्याला पुढचं पीक सोयाबीन घ्यायचं असेल किंवा भुईमुग घ्यायचा असेल आणि आपल्या जर सऱ्यात 4 फुटे असतील तर त्या मोडण्याची गरज सुद्धा नाही.
हम्म. हम्म.
त्या तशाच ठेवल्या तरी चालतील. त्या पिकाचे जर अवशेष तिथंच ठेवून दुसरं पीक आपल्याला इझिली घेता येते. सोयाबीन सारखं पीक घेता येतंय, मुगासारखं पीक घेता येतंय, भुईमुगासारखं पीक घेता येतंय, जे भात घेता येतोय. ज्या भागामध्ये मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना कापूस घेता येते, आता आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय सोयाबीन आणि भुईमुगच घेतलं जाते, ते सुद्धा घेता येते.
बरोबर. मग सर, आता ऊसामध्ये जर करायचं म्हटलं स्पेसिफिकली तर असं काही सरी वगैरे पाडून 4 फुटी पाहिजे सरी वगैरे असं काय त्यासाठी?
आता ज्या शेतकऱ्यांच्या 4 फुटी सऱ्या आहेत पहिल्या, त्यांना जर अंतर वाढवायचं असेल, 4.5 करायचं असेल तर पहिली सरी जर आपण एका बगलीत लावली तर दुसरी सरी विरुद्ध बगलीत लावून एक सरी गॅप करत गेलं तर 4 फुटी सरीची 4.5 होऊ शकते, परंतु मशागत करण्याची गरज नाही.
हा हा.
आणि ज्यांच्याकडे ज्वारीची सरी आहे, म्हणजे समजा ती 4 फुटे असेल किंवा 3.5 फुटे असेल, 3.5 फुटे असेल तर 2 सऱ्या लावायच्या आणि एक सरी गॅप केली तरी सुद्धा आपल्याला मशागत करण्याची गरज भासत नाही. परंतु पूर्वीच्या पिकाचे अवशेष तिथेच ठेवून आपल्याला ते पुढचं पीक घ्यायचं आहे आणि त्यासाठी कोणत्याही प्रकारची मशागत करण्याची गरज नाही, असा माझा अनुभव आहे आणि ते मी केलेलं आहे.
हम्म.